ब्रेक नंतर स्वागत. आपण पाहताय नमस्कार maharashtra आणि बातमी आहे मध्यरात्री विधान भवनाबाहेर झालेल्या राजकीय नाट्याची. महाराष्ट्राचं राजकारण आता मुद्द्यावरनं गुद्द्यावर आलंय. gopichand padalkar आणि jitendra awhad यांच्या शिवीगाळीनंतर आता त्याचा दुसरा अध्याय काल संध्याकाळी विधान भवनामध्ये दोन्ही कार्यकर्त्यांच्या हाणामारीच्या स्वरूपात दिसला. त्यानंतर त्याचे पडसाद मध्यरात्री दीड वाजेपर्यंत विधान भवनात उमटले. जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते nitin deshmukh यांना पोलीस ताब्यात घेऊन स्टेशनला जात असल्यामुळे आव्हाड संतापले आणि त्यांनी मध्यरात्रीच विधान भवनाच्या गेटवर आंदोलन केलं. सरकार विरोधात आणि पोलिसांविरोधात आव्हाडांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आव्हाडांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांची धरपकड केली. यामुळे आव्हाडांनी पोलिसांची गाडी अडवण्यासाठी थेट जीप समोर आडवं पडून आंदोलन सुरू केलं. अखेर पोलिसांची जीप अडवून बसलेल्या आव्हाडांना पोलिसांनी अक्षरशः मागे खेचून काढलं. आव्हाडांच्या आंदोलनावेळी rohit pawar देखील उपस्थित होते. मारहाण आणि देशमुखांना ताब्यात घेण्याचा त्यांनीही निषेध केला. दरम्यान काल रात्री उशिरा नितीन देशमुखांना पोलीस घेऊन गेले, मात्र कोणत्या पोलीस स्टेशनला गेले हे कळू शकलं नाही. तर दुसरा आरोपी rushikesh takle याची सेंट जॉर्ज रुग्णालयामध्ये रात्री तीन वाजता मेडिकल चाचणी करण्यात आली.
आमदार rohit pawar देखील या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. आमदार रोहित rohit pawar
काय लावलंय? मार खायचं हे नाही आणि याला घेऊन जाणार. आम्हाला विधान भवनात सांगण्यात आलं, गोळे नावाचे त्यांचे सचिव होते की Awhad साहेब तुम्ही जा, सभागृह संपलं की आम्ही यांना सोडतो. मी म्हटलं जा दे, वाद नको, मी निघून गेलो. आम्हाला अध्यक्षांनीही सांगितलं की सभागृह संपू दे, मी यांना सोडतो. मी आणि अध्यक्ष एकत्र चालत बाहेर गेलो. आता मला फोन आला, पोलीस स्टेशनला घेऊन चाललेत. काय लावलंय? आम्ही काय वेडे बेडे आहोत की काय? अच्छा, मारायला पाच जण होते, मारायला कोणी सांगितलं? व्हिडिओमध्ये दाखवत आहेत, एबीपी माझावरती अख्खा व्हिडिओ दाखवत आहेत. मारणारा कुठे आहे? मारणारे पाच पाच जण मारतायत आणि तुम्ही एक, आणि तुमचे पोलीस त्याला वडापाव काय घेऊन जातायत, त्याला तंबाखू मळून काय देतायत. चव्हाण नावाचे इन्स्पेक्टर आहेत इथे, कुठे आहेत ते चव्हाण? कुठे आहेत चव्हाण? आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही दाखवतोच व्हिडिओ. म्हणजे एवढी सरबराई, एवढा सत्ता. काय लावलंय? मार खायचं हे नाही आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
तुम्ही रिव्हर्स घेतला काय आणि कुठे गेलाय?
चढवा गाडी चढवा.
तुमची गाडी हळू देणार नाही मी.
व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना, तुम्ही एकाला घेऊन जाताय. हा, पाच पाच जण मारून पण.
पाच पाच जण मारतात, तुम्ही त्यांना तंबाखू, तुमचे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला?
ते गेले कसे आतमध्ये?
पहिले त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करा चव्हाणला.
तर जितेंद्र आव्हाडांच्या आंदोलनाच्या वेळी नेमकं काय काय घडलं आपण पाहूया.
गुंडांचं संरक्षण करणाऱ्या या सरकारचा, अरे मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या या सरकारचा, अरे मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा.
अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है।
घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी देशमुखांना खेचून नेलं आणि पोलिसांच्या गाडीमध्ये बसवलं. त्यांना ते पोलीस स्टेशनकडे घेऊन निघाले. पण यानंतर जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्यासोबतचे कार्यकर्ते देखील आक्रमक झाले आणि त्यांनी पोलीस गाडी समोर ठिय्या मांडला, पोलीस गाडी अडवून धरली. देशमुखांना घेऊन जाणाऱ्या गाडीला आम्ही सोडणार नाही असा पवित्रा कार्यकर्त्यांनी घेतला आणि स्वतः जितेंद्र आव्हाड या पोलीस गाडीसमोर अक्षरशः आडवे पडले आणि त्यांनी तिथे आंदोलनाला सुरुवात केली.
जे पाच आरोपी जे पाच आरोपी आहेत gopichand padalkar यांचे, त्यांना कुठेतरी अटक करा अशी मागणी जी आहे.
तर पोलिसांनी जितेंद्र आव्हाडांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. साहेब असं करू नका असं म्हणताना पोलीस या दृश्यांमध्ये स्पष्टपणे आपण ऐकू शकतो. मात्र आव्हाड काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये दिसले नाहीत आणि त्यामुळे अखेर पोलिसांनी आव्हाडांना खेचून गाडीसमोरून बाहेर काढलं.
साहेबांना जीवे मारणे, साहेबांना जीवे मारण्याची सुपारी
जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्यासोबतच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी बाजूला खेचलं. अक्षरशः आव्हाडांना उचलून पोलिसांनी बाजूला केलं, त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील बाजूला केलं आणि यावेळी आक्रमक झालेले आव्हाड आणि त्यांचे कार्यकर्ते आपण पाहू शकतो. दरम्यान कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्यावर मध्यरात्री rohit pawar आणि जितेंद्र आव्हाड यांनी azad maidan police station गाठलं आणि तिथं देखील ठिय्या आंदोलन केलं. मध्यरात्री तीन वाजेपर्यंत आव्हाड आणि rohit pawar यांनी कार्यकर्त्यांसह पोलीस स्टेशनमध्ये घोषणाबाजी केली, ठिय्या आंदोलन केलं.
आपण जर बघितलं तर Awhad साहेबांना मेसेजेस आलेले आहेत, तुला बघतोच, तुला मर्डरच करतो, तुला मारून टाकतो, आई बहिणीवरनं शिव्या दिलेल्या आहेत. त्याबद्दल तुम्ही काय करणार आहात? तर तुमचं पोलीस प्रशासन एवढंच सज्ज असेल तर त्या लोकांना तुम्ही पकडा ना, त्याच्यावर तुम्ही तिथं कारवाई करत नाही. आणि मकोका लागणारा एक व्यक्ती, एक मर्डरर व्यक्ती जो तिथं विदाऊट पास आत येतो, तिथं एक आमदार तिथं फक्त डोळ्याने खुणवतो आणि तिथं Awhad साहेबांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला जातो. Awhad साहेब सापडत नाहीत म्हणून nitin deshmukhवर हल्ला तिथं केला जातो. त्यामुळे आम्ही आमच्या नेत्यांबरोबर आहोत, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांबरोबर आहोत आणि ही जी मगरुरी नाही या सरकारची ती कुठेतरी लोकांसमोर आली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.